या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आपण पाहतोय, आपण अ, दुपारीच या ठिकाणी निमगाव साव्यातली एक वस्तुस्थिती दाखवली होती. एस टी महामंडळाची गाडी बंद पडली होती. तर आता आपण या ठिकाणी पाहू शकतो, या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा बी टी सी एकती एक्केचाळीस अडोतीस. आपण जर पाहिलं तर ही या बस पहा, याची अवस्था एक- एकदम दुर्मिळ झालेली आहे. आपण पाहू शकता इथं आहे कोणी आतमध्ये? कोण आहे? ड्रायव्हर कंडक्टर आतमध्ये आहे काय? खोला ना.
काय आले बसला?
पुढचा टायर बसला. एक मिनिट, लॉक टाकलं काही नाही बघतो. बोला.
किती वाजता बंद झाली काय?
तुम्ही ड्रायव्हर आहे कंडक्टर आहे?
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे. कंडक्टर कुठे?
कंडक्टर आहे, झोपला आहे.
काय अं, ही गाडी अं, बंद झाली का?
किती वाजता बंद झाली?
गाडी झाली मला वाटते साडेसहाच्या दरम्यान झाली असं.
साडेसहा.
साडेसहा.
प्रवाशांची काय?
प्रवासी होती गाडी?
प्रवासी चार होते
हं.
हां हां.
जुन्नरची. ते म्हणले जातो आम्ही आमच्या नातेवाईकाकडे.
बस अ, कुठं जाते?
कुठल्या डेपोची गाडी आहे?
शिरूर डेपोची गाडी, जळवंडी गाडी.
शिरूर डेपोची गाडी आहे. शिरूर जळवंडी.
तिथं काय आलं, पुढचा टायर बसला.
कुठे दाखवा का आम्हाला जरा, पाहू द्या.
गाडी गाडी गाडी.
तर ही वस्तुस्थिती पहा आता. आता या गाडीचा टायर पूर्ण बसलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी टायर, हा टायर निकामी झालेला आहे, म्हणजे याच्यात हवाच राहिलेली नाही. दुपारी पाहिलं गाडीचा एअरच नव्हता. तर अं, माझी डेपोला विनंती असेल, जी काही डेपोची गाडी असेल, नारायणगाव डेपो असेल किंवा शिरूर डेपो असेल, त्यांना विनंती असेल का तुम्ही या डबडा गाड्या ठेवण्यापेक्षा आणि प्रवाशांचे नाहक त्रास हाल होण्यापेक्षा, शाळेतले जे विद्यार्थी असतात त्यांना नाहक त्रास होण्यापेक्षा, आता हे कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांना रात्रभर इथं अं, झोपणं आहे, या बस डबडा बसला राखण राहणंच आहे.
शिरूर डेपोची गाडी.
तिची अवस्था जर पाहिली आपण तर अतिशय भंगार अवस्था झालेली आहे. हे इथं कॅमेरा दाखवा, हे पहा, याच्या लाईटी तुटलेल्या आहेत. इथं पाहिलं तर त्याला किती वेळा कलर दिलाय हे सांगू शकत नाही. हे सगळं तुट तुटफूट झालेलं आहे.
डेपोतून बस चेक करून पाठवतात का?
हा, डेपोतून बस चेक करूनच पाठवतात. मग आता ते आता काय काय टायर पंक्चर, आता टायर पंक्चरला काही खिळा घुसला किंवा काही लागला दगड बिगड तर त्याला होऊ शकतं ना तसं काय.
मग तरी असा प्रॉब्लेम काय येतो?
काय काय
तर आज ही निमगाव साव्यातली दुसरी बस आहे, दुसरी घटना आहे.
दुसरी बस आहे.
इकडे पाहू शकता आपण. आता हे आपले ड्रायव्हर आपल्यासोबत चर्चा करत होते. इकडे दाखवा.
लाईट लावू का?
सीटांची अवस्था पहा.
आपण जर पाहिलं आपण जर पाहिलं तर ही काही सीटाची अवस्था कसली बेकार आहे. इथं काहीच नाही. पुढे जर पाहिलं आपण या डेस्क बोर्डला तर ही गाडी भंगारात जाण्यासारखी गाडी आहे.
ही गाडी स्क्रॅप
स्क्रॅपची गाडी आहे डायरेक्ट. असं म्हणलं तर स्क्रॅपची गाडी म्हणलं तरी हरकत नाही.
काय करणार साहेब त्याला, आम्ही तरी काय करणार तुम्ही सांगा.
आता हे बघा, हे जर आपण पाहिले कर्मचाऱ्यांची अवस्था तर हे कर्मचाऱ्यांनी कोणाकडे पाहायचं? आता हे जे आहेत, हे जे कंडक्टर आहेत, इथं कॅमेरा दाखव खाली. हे इथं झोपले होते, आता आपण पाहिले हे इथं झोपलेले आहेत. म्हणजे त्यांनी रात्रभर इथं मच्छर खात झोपायचं का? दुपारी पाहिलेली वस्तुस्थिती तीच, आता रात्र झालेली, आता वाजले साडे दहा, तरी परिस्थिती तीच. मग आता तुम्ही जेवण वगैरे केलं की नाही?
जेवलो आम्ही, डबे होते ना आमच्याकडं.
जेवले ना?
हा, जेवले.
हे पहा, आता यांनी यांच्याकडे डबे होते, त्यांनी ते डबे खाल्ले. यांचा कोणी विचारही केला नाही या कर्मचाऱ्यांचा, का तुम्ही जेवलेत का तुम्ही झोपलेत का काय झाले. ही डबडा बस आणली आणि तिला राखण रा, ती बंद पडली.